एकदम बरोबर. सर्व ठरलेल्या रणनीतीप्रमाणे सूडबुद्धीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये चालू झालेलं आहे. काही महिन्यापूर्वी उद्धवजी ठाकरे यांची शिवसेना पक्ष, त्यांचं चिन्ह हे एकनाथ शिंदेना दिलं आणि काल इलेक्शन कमिशननी Sharad Pawar साहेबांचा पक्ष म्हणजे आमचा पक्ष आणि आमचं चिन्ह हे ajit पवार साहेबांना दिलं. हे सगळं ठरवून चाललेलं आहे. पण सर्वांना माहीत आहे, सर्वांना कल्पना आहे की राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना कोणी केली, राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह कोणाचं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर कोणी वाढवला, जे आज आमच्यात दूर गेले त्या सर्वांना अनेक वर्ष 15-15 20-20 वर्ष मंत्रिपद कोणी दिलं. आणि अशा पद्धतीने ज्या व्यक्तींनी, ज्या Sharad Pawar साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, स्वतः ते पक्षाचे अध्यक्ष होते आणि अशा पद्धतीनं सूडबुद्धीचं राजकारण करून त्यांचा पक्ष काढून घ्यायचा, त्यांचं चिन्ह काढून घ्यायचं. पण एक आपल्याला सांगतो की आमचा पक्षही Sharad Pawar आहे आणि आमचं चिन्ह पण Sharad Pawar साहेब आहे. आज पवार साहेब नवीन चिन्हाच्या बाबतीत काय आहे त्या निर्णय माहीत पडेल. पण तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये Sharad Pawar साहेब, उद्धवजी ठाकरे आणि राहुलजी गांधी काँग्रेसच्या माध्यमातून जे महाराष्ट्रामध्ये फिरतील तर एक वातावरण त्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये तयार होईल, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आज आमचा पक्ष जरी सूडबुद्धीच्या राजकारणाने काढण्यात आला असला तरी जनता या बाबतीत योग्य तो निर्णय घेऊन आम्हाला जनता न्याय देईल याची मला खात्री आहे.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.